आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य शासनानं सन 2006 ते 2013 या कालावधीतील सरळ खरेदीनं संपादित केलेल्या क्षेत्राकरता 5 लक्ष प्रति हेक्टर दरानं 16,633 हेक्टर क्षेत्राकरता 831 कोटी 67 लक्ष रुपये सानुग्रह अनुदान वितरित करण्यास मान्यता दिली असून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे. अमरावती इथं आज अमरावती विभागातल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सानुग्रह अनुदानाचे धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात आले, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. नागरिकांना अनेक सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यासाठी नागपूर महानगरपालिकेनं माय नागपूर NMC WhatsApp चॅटबोटची स्मार्ट सेवा सुरू केली आहे. या सुविधेचा आरंभ महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते आज झाला. नागपूर महापालिकेचं डिजिटल इंडियाच्या दिशेनं टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर विधी विभागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. माननीय कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख डॉक्टर पायल ठावरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण केलं. दिनांक 14 एप्रिल 2025ला राष्ट्रीय रेल्वे कामगार संघटनेद्वारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रेल्वे हॉस्पिटलमध्ये दाखल रुग्णांना फळ वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सेवा कार्याचा उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सामाजिक सेवा स्वरूपात साजरी करणे हा होता. याप्रसंगी अप्पर मंडल रेल्वे व्यवस्थापक खैरनार प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज वादळी पर्जन्यमानाचा इशारा नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी आज वादळी वाऱ्यांसह मेघगर्जना आणि अत्यंत हलक्या स्वरूपाची पर्जन्यवृष्टी होऊ शकते. भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर इथं उद्या देखील असंच पर्जन्यमान राहण्याचा अंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.